वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महानगरपालिकेच्या मुख्यालयावर काढण्यात आलेल्या धडक मोर्चामुळे पालिकेला जाग. वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. सीवूड्स सेक्टर 50 जुने येथील नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 93 येथील मोर्चाला सुरुवात होऊन नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय येथे मोर्चेचा शेवट झाला. सदर मोर्चामध्ये उपस्थित पालकांनी व नागरिकांनी परत करा, परत करा, पालकांचे पैसे परत करा, श्रीमंत आमची पालिका अन विद्यार्थ्यांचे हाल का, प्राप्त करा, प्राप्त करा, दिल्ली मंडळाची मान्यता प्राप्त करा अशा घोषणा दिल्या. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार व संघरत्न खिल्लारे यांनी बोलवून लवकरात लवकर विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात यावे, तसेच येथील CBSE शाळेला दिल्ली मंडळाची मान्यता मिळण्यासाठी पालिका लवकरच प्रयत्न करणार आहे. पालकांचे पैसे लवकरात लवकर पालकांना त्यांच्या खात्यात जमा करण्यात येतील, असे शिक्षण विभागाचे उपायुक्त संघरत्न खिल्लारे यांनी केली पत्राद्वारे आश्वासन दिले. या प्रसंगी शिष्टमंडळात वंचित बहुजन आघाडीचे विभागाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर, जिल्हाध्यक्ष श्री दिलीप बंदीचोडे, महिला जिल्हाध्यक्ष शिल्पाताई रणदिवे, राहुल जाधव, राजेश भालेराव उपस्थित होते.